मी डॉक्टर हेमंत लक्ष्मण विंझे, वृत्त शिखरिणी, जगन्नाथ पंडिताच्या गंगालहरीमधली कविता. निधानं धर्माणां किमपि च विधानं नवमुदां प्रधानं तीर्थानाम् अमलपरिधानं त्रिजगतः समाधानं बुद्धेः अथ खलु तिरोधानमधियां श्रियामाधानं न परिहरतु तापं तव वपुः. आता याचा मराठी अनुवाद. खनी तू धर्माची अनुपम नवानंद जननी, प्रमुख्या तीर्थांची शुभवसन तू या त्रिभुवनी, कुबुद्धी झाकोनी वितरसी समाधानमतिला, अनेक श्रीदात्री तव तनुहरो ताप सगळा. आता वाईल्डच्या इंग्रजी कवितेचा मराठी अनुवाद. उन्हाळ्यामध्ये जे सुमधुर उषःकाली विकसे, गुलाबा ऐसे त्या क्षणिक मम हे जीवन दिसे. जसे संध्या छाया पसरती तया पूर्वीच झणी, पडे पिस्कारोनी धरणीवरती जाय मरुनी. जणू हे जीवाचे शिशिर ऋतूचे पान पिकले, जसे ते चंद्राच्या पुसट किरणांती थरथरे. तगे क्षीणाधारे क्षणभरची आयुष्य उरले, जणी आता जाणे म्हणून बहु अस्वस्थ बनले. ठसावी पाऊले पुलिनमय त्या भूमीवरती, मला वाटे त्यांच्या समची मम ही जीवनगती. झणी येती लाटा भरती चढता ज्या उसळुनी, क्षणी त्या टाकीती सकल पदचिन्हास पुसुनी. आता शिखरणी वृत्ताचं लक्षण. तया वृत्ता देती विबुध जनसंज्ञा शिखरिणी, जयामध्ये येती यमन सभलागा गणगणी. 10 आणि 7 प्रतिचरणी अक्षरमिती, विसावा तो घ्यावा गुरुचरणी सांगू तुझ किती.